मोठ्या आत्मविश्वासानं राजकारण करणारे भारतीय जनता पक्षाचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना ओळखलं जातं. नुकतीच त्यांनी लोकमत समूहाला मुलाखत दिली आहे. या मुलाखतीत त्यांनी अनेक मुद्द्यांवर परखड भाष्य केलंय. तर गेल्या निवडणुकीच्या तुलनेत राज्यात लोकसभा निवडणुकीत 42 पेक्षा जास्त जागा जिंकू, कारण राज्यातील वातावरण आमच्या बाजूनं आहे, असा विश्वास देखील अमित शहांनी व्यक्त केला. येत्या काही आठवड्यात निवडणुका पार पडतील. अशा स्थितीत खासदार आणि केंद्रीय मंत्र्यांना टाळून विधानसभा निवडणुकीत आमदार आणि राज्यमंत्र्यांसह नव्या चेहऱ्यांना तिकीट दिलं जाऊ शकतं, असंही amit shah या मुलाखतीत म्हणाले. सध्या महाराष्ट्रात राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळतंय. नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचीच असं म्हणत निवडणूक आयोगानं शरद पवार यांना धक्का दिलाय. त्याला पार्श्वभूमी आहे ती अजितदादांचा गट भाजपासोबत सत्तेत सामील होणं. अजित पवारांना आरोपातून क्लीन चिट देण्यात आल्यानंच अजित पवार भाजपसोबत गाठ बांधून सत्तेत सामील झाले असं म्हटलं गेलं. या संदर्भात देखील अमित शहांना प्रश्न विचारला. सत्ताधारी पक्षातील काही नेत्यांवर खटले प्रलंबित आहेत. अशा स्थितीत अजित पवारांचं भाजपसोबत येणं म्हणजे त्यांना क्लीन चिट देण्यासारखं आहे. तर यावर आम्ही कोणालाही क्लीन चिट दिलेली नाही, आम्ही कोणाला क्लीन चिट देऊ शकत नाही. त्यांच्या प्रकरणाची चौकशी आणि कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे, जी त्याच्या जागी सुरू आहे, असं स्पष्ट उत्तर अमित शहांनी दिलं. तर नितीश कुमार यांची घरवापसी यावर देखील या मुलाखतीत चर्चा झाली. एकदा तिकडं जाऊन पुन्हा इकडे आल्यानं विश्वासार्हतेचा प्रश्न निर्माण होतो असं विचारलं असता आम्ही तर कुठे गेलो नाही आणि त्यामुळं आमच्या विश्वासार्हतेचा प्रश्नच येत नाही, असं उत्तर अमित शहांनी दिलं. देशभर प्रभाव असलेली भाजपा दक्षिणेत मात्र म्हणावा तसा प्रभाव अजून पाडू शकलेली नाही. पंतप्रधान मोदी हे दक्षिणेतून लढल्यास भाजपा मोठा विजय मिळवू शकतं का? यावर दक्षिणेत आम्हाला संघटना वाढवायची आहे आणि त्यासाठी सातत्यानं आमचे प्रयत्न सुरू आहेत, असं उत्तर अमित शहांनी दिलं. काँग्रेसमुक्त भारत असं म्हणत खरं तर भाजपा सत्तेत आली. भाजपची रणनीतीही उत्तम आखली गेली, पण आता काही राज्यांच्या निवडणुकीत काँग्रेसची रणनीती यशस्वी ठरली आहे. त्याचा भाजपच्या निवडणुकीवर परिणाम होईल का, हा प्रश्न जेव्हा अमित शहांना विचारला गेला तेव्हा मी असं मानत नाही असं म्हणत त्यांनी उत्तर दिलं आणि सोबतच मोदी गॅरंटीची उपयुक्तता देखील अधोरेखित केली. कर्नाटकात मोदी गॅरंटीची योजना इतक्या फुलफ्लेज होत्या, पण काँग्रेसची सत्ता आल्यानं त्या पूर्ण होऊ शकल्या नाहीत आणि त्यामुळंच कर्नाटकातील जनतेत प्रचंड संताप आहे असं amit shah म्हणाले. यानंतर महत्त्वाचा मुद्दा, भाजपाकडून नेहमीच घराणेशाहीवर टीका होत असते, पण भाजपमध्ये देखील अनेक नेते, आमदार, खासदार आणि पक्षाचे पदाधिकारी आहेत ज्यांचे कुटुंबीय राजकारणात आहेत, जसं की येडियुरप्पा. त्यांच्याबद्दल काय सांगाल यावर अमित शहांनी स्पष्टीकरण दिलंय.
राजकारणातील घराणेशाही यात आमचं म्हणणं असं आहे की पक्षाची सूत्र एकाच कुटुंबाच्या हाती असणं. कुटुंबातील अनेक सदस्यांनी पक्षात काम केलं तर आमची हरकत नाही, कारण ते वेगवेगळ्या पदांवर असतात, अनेक लोकांच्या नियंत्रणाखाली काम करतात, त्यांच्या नियंत्रणात पक्ष असत नाही. खरं तर आता अनेक राज्यात नव्या आणि तरुण चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे, पण वरिष्ठ नेत्यांवर परिणाम होणार नाही का यावर आम्हीही आलो तेव्हा वरिष्ठ नेते असायचे, पण आवश्यकता आणि प्रतिभेसह नवीन नेत्यांचाही विचार केला जातो, ते पक्षासाठी चांगलं कामही करतात असं अमित शाह म्हणाले. आणि त्यामुळंच येत्या निवडणुकांमध्ये नवे चेहरे पाहायला मिळाल्यास आश्चर्य वाटायला नको. नवी दिल्लीतील अमित शहांच्या निवासस्थानी ही मुलाखत पार पडली. लोकमत समूहाचे संयुक्त व्यवस्थापकीय संचालक आणि संपादकीय संचालक ऋषी दर्डा आणि तसंच नॅशनल एडिटर हरीश गुप्ता यांनी ही मुलाखत घेतली. दोन भागात प्रकाशित झालेली ही मुलाखत तुम्हाला लोकमतच्या प्रत्येक आवृत्तीत सविस्तर वाचायला मिळेल. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि लोकमत सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.